नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना काही चुका अजिबात करू नका आणि राखी बांधताना तीन गाठी मारायला विसरू नका, कारण प्रत्येक छोट्या मोठ्या रूढी परंपरांच्या मागे दडलाय गूढ अर्थ. तो जाणून घेत सण साजरा केला तर आनंद द्विगुणित नक्कीच होईल. आता रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला तीनच गाठी बांधाव्यात असं म्हणतात. यामागे काय तर्क आहे तो आधी जाणून घेऊया. तर राखी बांधताना बहिणींनी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट बांधतात. पाटाखाली आणि पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर आपल्या भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षदा लावून सोन्याच्या अंगठीनं किंवा दोन सुपाऱ्यांनी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात. आता राखीला तीनच गाठी का? तर राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठींचा संबंध त्रिदेवांशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्यांच्यावर कृपादृ कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचं स्मरण करून तीन गाठी बांधाव्यात असं सांगितलं जातं. शिवाय असं मानलं जातं की मनगटावर बांधलेल्या गाठींचा संबंध या पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी सुद्धा असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. तर यंदा रक्षाबंधनाचा मुहूर्त शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी समाप्त होईल. नऊ ऑगस्ट रोजी उत्तरात्र दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधी किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावं असं सांगितलं जात आहे. आता राखी बांधताना कोणत्या चुका टाळाव्यात जेणेकरून रा रक्षाबंधनाचा पवित्र सण सकारात्मक आणि आनंददायी राहील. तर सर्वात आधी राखी बांधताना मनात कोणताही राग, द्वेष, नकारात्मक भावना ठेवू नये. हा सण प्रेम आणि बंधन साजरा करण्याचा आहे, त्यामुळे मन शुद्ध आणि सकारात्मक असावं. राखी बांधण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत आणि शक्य असल्यास स्नान करावं. अशुद्ध अवस्थेत राखी बांधणं टाळावं, कारण हा एक पवित्र विधी आहे. कारण राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त पाहणंही महत्त्वाचं आहे. भद्रा काळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे पंचांग तपासून आणि योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच योग्य वेळ निवडावी. राखी बांधताना बहीण आणि भाऊ यांनी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं. चुकीच्या दिशेने बसणंही टाळावं, कारण यामुळे विधीचा प्रभाव कमी होत होऊ शकतो. एवढंच नाही तर राखी नेहमी उजव्या मनगटावर बांधावी. डाव्या हातावर किंवा इतर ठिकाणी राखी बांधणं अशास्त्रीय मानलं गेलंय. राखी स्वच्छ, सुंदर आणि शुभ रंगाची असावी. तुटलेली, फाटलेली किंवा अशी अशुद्ध राखी वापरणं टाळावं. शिवाय काळ्या रंगाचा धागा वापरणंही टाळावं. राखी बांधताना सर्व विधी पूर्ण करावेत, जसं तिलक लावणं, आरती करणं आणि मिठाऊ मिठाई खाऊ घालणं. कोणताही विधी टाळू नये किंवा घाईघाईत करणंही टाळू नये. राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीच्या रक्षणाचं वचन देतो. हे वचन फक्त औपचारिकतेसाठी नसून ते मनापासून पाळण्याचा प्रयत्न करावा. मच वचन मोडणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं अयोग्य आहे. शिवाय राखी बांधताना बहिणीनं भावाला आणि भावाने बहिणीला पूर्ण आदर द्यावा. कोणत्याही प्रकारचा अनादर किंवा वाद टाळावे. शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार योग्य पद्धतीने राखी बांधावी. या गोष्टी लक्षात घेऊन जर राखी बांधली तर हा सण अधिक अर्थपूर्ण आणि शुभ नक्कीच राहील. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.